1999 साली शरद पवार यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यावेळी घोषणा करतानाच पहिला आवाज शरद पवार यांच्या पाठीशी उभा राहिला तो म्हणजे सातारा जिल्ह्यातून. त्यावेळी सातारा जिल्ह्यातून लक्ष्मण तात्या पाटील, याचबरोबर विलासराव पाटील वाठारकर यांच्यासारखी मंडळी शरद पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. आणि 1999च्या निवडणुकीमध्ये खरं तर जून महिन्यामध्ये 12 जून असेल साधारणतः, 12 जूनला राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवार यांनी स्थापना केली. अगदी काही महिन्यात म्हणजेच 2 महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुक्यामध्ये काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण पक्ष नवीन होता. आणि अशाच वेळी सातारा जिल्ह्यामध्ये नक्की शरद पवार यांच्यासोबत कोण कोण येणार याबाबत चर्चा सुरू झाल्या. आणि बघता बघता अभयसिंह राजे भोसले, लक्ष्मण तात्या पाटील, विलासराव पाटील वाठारकर यांच्यासारखी दिग्गज मंडळींनी ठामपणे शरद पवार यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी सातारा लोकसभेसाठी 2 सीट्स होत्या, म्हणजेच सातारा आणि कराड. त्यावेळी लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळी झाल्यामुळं नक्की काय होणार याकडे सर्वांच्या नजरा होत्या. आणि त्यावेळी खरं तर मतदारसंघसुद्धा 10 विधानसभा मतदारसंघ होते. विशेष म्हणजे शरद पवार यांनी 10पैकी 9 ठिकाणी विजय मिळवला आणि दोन्हीच्या दोन्ही खासदार हे सातारा जिल्ह्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना दिले. खरं तर गेल्या 25 वर्षात अनेक स्थित्यंतरे झाली, मात्र महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण किंवा मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी शरद पवार यांना धक्के बसत गेले. मात्र साताराचा गड अभेद्य ठेवण्याचं काम गेल्या 25 वर्षात शरद पवार यांनी केलं. 9 आमदार असलेले शरद पवार यांचा पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये नंतरच्या काळात 2009 साली पुनर्रचना झाली. त्यानंतर 10पैकी 8च फक्त विधानसभा मतदारसंघ झाले. मात्र या 8मध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळात शरद पवार यांनी 6 ठिकाणी विजय मिळवला. गेल्या वेळी अनेक स्थित्यंतर झाली, मात्र शशिकांत शिंदे यांचा झालेला पराभव असेल, वाईमध्ये मकरंद पाटील निवडून आले, कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील आले, खरं तर दुसरामध्ये इकडं पृथ्वीराज चव्हाण तर महाविकास आघाडीतून आलेच. मात्र शरद पवार यांनी आपला दबदबा आजही सातारा जिल्ह्यावर कायम ठेवलेला दिसतोय. एवढं सांगण्याचं कारण काय, तर आत्ताची विधानसभा निवडणूक शरद पवार यांच्यासाठी खरं तर सातारा जिल्हा नक्की शरद पवारांच्या पाठीशी किती आहे हे दाखवण्याची वेळ आहे. शरद पवार यांनी त्या संदर्भात हालचाली प्रचंड सुरू केलेल्या आहेत. 2 ते 3 दिवसापूर्वी झालेला दौरा आणि शरद पवार यांनी प्रत्येक मतदारसंघावर बारीक लक्ष ठेवलेलं आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर वाई विधानसभा मतदारसंघात शरद पवार अत्यंत मायक्रो प्लॅन करताना दिसत आहेत.
दुसरा मतदारसंघ पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा यावेळी कसल्याही परिस्थितीत पाटणकरांना विजय मिळवून द्यायचाच, यासाठी शरद पवार यांनी अंतर्गत बैठका सुरू केलेल्या आहेत. कराड उत्तरमध्ये आमदार बाळासाहेब पाटील हे सध्या विद्यमान आमदार आहेतच, त्यासाठी सुद्धा शरद पवार यांचे प्रयत्न सुरू आहेत. कराड दक्षिणमध्ये जरी शरद पवार यांचा गट कमी असला तरी शरद पवार यांनी परवा अविनाश मोहिते यांच्या घरी घेतलेली भेट बरंच काही सांगून जाते. याचा अर्थ असा आहे की 1999 साली ज्या पद्धतीनं शरद पवार यांच्या पाठीशी सातारा जिल्हा राहिला त्याच पद्धतीनं यावेळी शरद पवार यांच्या पाठीशी जर सातारा जिल्हा राहिला किंबहुना त्याच दृष्टीनं ते सध्या प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे बालेकिल्ल्याचा बुरुज ढासळू न देता तो अभेद्य करण्याचा प्रयत्न शरद पवार करताना दिसत आहेत. जेवढं शरद पवार यांना पुणे जिल्ह्यानं सपोर्ट केला नाही तितका सपोर्ट सातारा जिल्ह्यानं आजही त्यांना केलेला दिसतोय. याचा अर्थ काय तर शरद पवार यांचं 8 विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत मायक्रो प्लॅन सुरू आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शरद पवार असा एक मोहरा काढतील आणि त्यांच्या पाठीशी सगळ्यांची अभेद्य ताकद उभी करतील. यामुळं त्या ठिकाणीसुद्धा खटाव मान जे स्वप्नातला त्या शरद पवारांना वाटत होतं की हा मतदारसंघ आपल्याला परत मिळावा यासाठी ते पूर्णपणे प्रयत्न करतील. सांगण्याचा उद्देश असा आहे की 1999 साली ज्या पद्धतीनं पवारसाहेबांच्या पाठीशी सातारा जिल्हा राहिला त्या पद्धतीनंच शरद पवार या ठिकाणी मायक्रो प्लॅन करत आहेत. छोटे मोठे कार्यकर्ते, तरुण पिढीला वाव देण्यासाठीचा प्रयत्न असेल किंवा सर्वांना एकत्र घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र घेऊन अत्यंत मायक्रो प्लॅन आणि शिस्तबद्धपणे अचूकपणे उमेदवार निवडीची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली दिसते. सातारा जावलीमध्ये सुद्धा दीपक पवार असतील यांना सुद्धा ताकद देण्याचं काम सध्या केलं जातं आहे खरं तर. आणि अमित कदमसुद्धा परवा भेटले शरद पवार यांना. याचा अर्थ असा आहे की शरद पवार यांनी एक एक पावलं टाकत सातारा जिल्ह्यावर पहिल्यासारखं म्हणजे 1999 सारखा जो रिझल्ट आला की 80% राष्ट्रवादी, त्या पद्धतीनं या ठिकाणी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. आणि आगामी काळात कशा पद्धतीनं हे त्यांचा प्लॅन सक्सेस होतो आहे हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.